उरून ईश्वरपूर नगरपरिषद निवडणूक स्ट्रॉंग रूम येथे पोलिसांचा कडक पहारा. SANGLI जिल्ह्यातील अतिशय चुरशीची आणि प्रतिष्ठेची झालेली उरून ईश्वरपूर नगरपरिषद निवडणुकीच्या निकालाकडे आता सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. येत्या एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्यामुळे ही निवडणूक महत्त्वाची मानली जाते आणि या ठिकाणी भाजप, शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी अजितदादा पवार यांनी एकत्रित येत महायुतीच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वनाथ डांगे यांच्या माध्यमातून अतिशय ताकदीने निवडणूक लढवलेली होती. तर दुसरीकडे जयंत पाटील यांनी राष्ट्रवादीच्या चिन्हावर ही निवडणूक लढवत नगराध्यक्षपदाचे उमेदवार आनंदराव मलगुडे दादा यांच्या माध्यमातून कडवे आव्हान उभं केलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासह दिग्गज नेत्यांनी ईश्वरपूरमध्ये जाहीर सभा घेतल्या होत्या आणि यावरून ही निवडणूक भाजपसाठी किती महत्त्वाची होती हे दिसून येते. दोन डिसेंबर रोजी अतिशय चुरशीने मतदान प्रक्रिया पार पडली. यानंतर आता येत्या एकवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीकडे सगळ्यांच्या नजरा लागून आहेत. ईश्वरपूर येथील तहसील कार्यालयाच्या प्रशासकीय इमारतीत तिसऱ्या मजल्यावरून स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी ई व्ही एम मशीन ठेवलेले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्तही तैनात केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.